नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जसे नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहेत, त्याचप्रमाणे आज खास एक वॅगनरचा व्हिडिओ बनवलेला आहे. गाडी एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकताय तुम्ही, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे पासिंग आहे तर ते एम एच बारा पासिंगमध्ये गाडी आणलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तर तो एकदम महत्त्वाचा राहणार आहे. भरपूर अशा प्रमाणात आपण यूट्यूबवर गाड्या विकलेल्या आहे आणि कोणत्याही कस्टमरची गाडी संदर्भात एकही कंप्लेंट आपल्याकडे आलेली नाही आहे. आणि आपण ज्या गाड्या विकतो तर त्या गाड्यांवर पूर्णपणे पाच महिने इंजिन, पाच महिने गिअरबॉक्सची पण तुम्हाला वॉरंटी देत असतो. त्यामुळे कोणतंही टेन्शन घेण्याचं काम नाही आहे. डायरेक्ट कलावती मोटर्स संगमनेरला यायचं आणि गाडी घ्यायची, बिनधास्त गाडी चालवायची. गाडीला कुठल्याही प्रकारचा जर गाडीला प्रॉब्लेम आला इंजिनला आणि गिअरबॉक्सला तर शंभर टक्के तुमच्याकडून एकही रुपया न घेता पूर्णपणे तुम्हाला काम केलं करून दिलं जाईल. त्याचा कोणताही पैसे व्यतिरिक्त घेतले जाणार नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, तर गाडीचा जो नंबर आहे एम एच बारा एम एफ बासष्ट ब्याण्णव नंबरची गाडी आहे. मित्रांनो, मॉडेल दोन हजार पंधरा एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो कलर तुम्ही पाहू शकता, ग्रे कलरमध्ये गाडी आहे, मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही आहे. सध्या तरी कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. ड्रायव्हर साईड तुम्ही पूर्णपणे पाहू शकता, एकदम क्लीन अशी गाडी आहे, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडीचा जो रनिंग बोर्ड आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचं जे मॉडेल आहे तर ते मॉडेल तुम्ही पाहू शकताय, वॅगनर प्रो प्लस मॉडेल आहे, एल एक्स आय व्हॅरंट आहे, पाहू शकताय तुम्ही. या गाडीमध्ये तुम्हाला बॅक साईड स्पॉइलर पाहायला मिळतो, पाहू शकता तुम्ही. गाडीचा नंबर पण एकदम छान असा नंबर आहे, बासष्ट ब्याण्णव.
गाडीची जी नंबर प्लेट आहे ती पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी सुंदर अशी नंबर प्लेट आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडी company fitted C N G आहे, आउट फिटेड वगैरे पण नाही आहे. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो, एकदम क्लीन असं इंटेरियर आहे, पाहू शकता तुम्ही. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम असं टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे, कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे. गाडीला जो म्युझिक सिस्टम दिलेला आहे तो जे व्ही सी कंपनीचं म्युझिक सिस्टम आहे. गाडीची सर्व साऊंड आहे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन साऊंडलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचा जो रूप आहे तो पण पाहू शकता, एकदम क्लीन असा रूप आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो, एकदम असं टॉप असं कुशन आहे, कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे, एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे जे डोर आहे, सर्व डोर जे आहे तर ते पूर्णपणे पाहू शकताय तुम्ही, पूर्णपणे असे सील टू सील असे डोर आहे. कोणताही पीस टॉप टू बॉटम गाडीचा बदललेला नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार पंधरा एंडिंगचं आहे, पण गाडीची जी कंडिशन आहे तर ती वीसच्या तुलनेमध्ये एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. वीस दोन हजार वीसचं मॉडेल पण तुम्हाला अशा कंडिशनमध्ये लवकर मिळणार नाही. एकदम अशी व्यवस्थित वापरलेली गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते किलोमीटर जे झालेले आहे तर ते अडुसष्ट हजार ओरिजिनल किलोमीटर आहे. गाडीला C N G company fitted fitting आहे, पाहू शकताय तुम्ही. कुठेही घासलेलं वगैरे नाही आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पण कंपनीचं जे लेबल आहे ते पण पाहू शकता, इथं आहे तर त्याच कंडिशनमध्ये पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. डोर साईड पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे असं सील टू सील आहे. एकही गाडीचा पीस कोणताही बदललेला नाही आहे. टॉप टू बॉटम गाडी पूर्णपणे ओरिजिनल आहे. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहेत तर त्या दोन हजार पंधराच्याच ग्लासेस आहे, एक पण ग्लास चेंज नाही आहे. गाडीचा जो वरील टॉप तुम्ही पाहू शकताय, कुठे धक्का वगैरे लागलेला नाही, कुठे ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही. शंभर टक्के अशी खात्रीशीर गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो.
फ्रंट साईड ॲप्रॉन पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. पूर्ण टोटल सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचा जो टायमिंग चेनचा तुम्ही नट पाहू शकताय, पूर्ण त्याला लाल असं रेक दिलेली आहे. म्हणजे गाडीला इंजिनला पण अजून पाना वगैरे लावलेला नाही आहे. गाडीला ऑइल वगैरे कुठंही माखलेलं नाही आहे. पूर्णपणे अशी क्लीन अशी गाडी आहे. गाडीचे बंपरचे स्टिकर पण तुम्ही पाहू शकता, एकदम ओरिजिनल सील टू सील असे स्टिकर आहे. गाडीला जी बॅटरी आहे तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी आहे. मशीन कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. गाडीचा जो गिअरबॉक्स आहे तो पण तुम्ही पाहू शकता, कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. सेकंड साईडचा पण ॲप्रॉन तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे सील टू सील असं ॲप्रॉन आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. गाडीचा जो बोनट आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे कंपनी फिटेड बोनट आहे. म्हणजे फ्रंट साईडला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, बॅक साईडला पण कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमधली गाडी आहे मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाडी आहे. गाडी एकदम काचीसारखी गाडी दिसतीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ज्या पण गाड्या परचेस करतोय तर त्या जर आम्हाला आवडल्या तरच तुम्हाला आवडणार आहे, या हिशोबानेच आम्ही परचेस करतोय. शंभर टक्के खात्रीशीर आहे, विश्वास ठेवा, घेऊन जा गाडी, काही अडचण नाही आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंधरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती ऑफर तीन लाख पंच्याऐंशी हजार आहे. त्यामध्ये फायनल जी ऑफर आपली राहणार आहे, येस नो प्राईज राहणार आहे, तर ती तीन लाख पासष्ट हजार रुपये राहणार आहे. त्यामध्ये बार्गेनिंग केली जाणार नाही आहे, एकदम फुल अँड फायनल प्राईज आहे. तर मित्रांनो, या मॉडेलवर जी आपण लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती सव्वा तीन लाखापर्यंत देणार आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. त्यामुळे एक वेळ तुम्ही कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर अवश्य भेट द्या. तुम्ही बॅक साईड पाहू शकताय, गाडीला जो सी एन जी टँक दिलेला आहे तर तो दहा किलोचा सी एन जी टँक आहे. प्रत्येक एरियानुसार जो पंप असतो त्या पंपाच्या प्रेशरनुसार त्यामध्ये सी एन जी भरला जातो. काही ठिकाणी आठ किलो बसतो तर काही ठिकाणी सहा किलो बसतो, काही ठिकाणी पाच किलो पण बसतो. त्या पंपाच्या प्रेशरच्या हिशोबाने असतो. प्रति के जीला जे ॲव्हरेज तुम्हाला मिळणार आहे तर एक किलोला बत्तीस ते तेहतीस किलोमीटर पर के जीला तुम्हाला ॲव्हरेज पण मिळणार आहे. त्यामुळे निश्चित राहा आणि लवकरात लवकर माझ्याशी तुम्ही संपर्क करा. तशा भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या उपलब्ध आहे, तर तुम्ही पाहू शकताय. आणि आपण ज्या पण गाड्या यूट्यूबवर जवळजवळ या वर्ष या चार महिन्यामध्ये सतरा ते अठरा गाड्या यूट्यूबवर विकलेल्या आहे. एकही कस्टमरची आपल्याकडे कंप्लेंट आलेली नाही मित्रांनो. तर विश्वास ठेवा, खात्रीशीर बिंदास्त या. आणि प्लस या गाडीवर जी आपण ऑफर ठेवलेली तर ती पाच महिने इंजिन आणि पाच महिने गिअरबॉक्सची पण तुम्हाला वॉरंटी मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. या गाडीवर जे लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करणार आहे तीन लाख तीन ते सव्वा तीन लाखापर्यंत उपलब्ध करणार आहे. म्हणजे कमीत कमी तुम्हाला पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पन्नास झिरो पाच. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.